आर्थिक फसवणुकीतील फरार आरोपी समीर हुसेन पोलिसांच्या ताब्यात. गेले 27 महिन्यापासून फरार असणारा 3 कोटी 37 लाख रुपयांची फसवणूक करणारा आरोपी समीर हुसेन सायंकाळी 6 वाजता मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या ताब्यात आला. 57 लोकांची फसवणूक केल्याचा आरोप 27 महिन्यापूर्वी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आला होता. करोडो रुपयांची फसवणूक करून पळालेला आरोपी अखेर गजाआड झाला. फिर्यादी व वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष तसेच भांडाफोड न्यूजच्या संपादिका व हिरकणी न्यूजच्या टीमच्या सहकार्याने समीर हुसेन गजाआड झाला. पुढील तपासामध्ये मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याने कठोर भूमिका बजवावी व करोडो रुपयांची फसवणूक करून समीर हुसेन यांनी केलेल्या गुंतवणुकीची चौकशी करावी व संबंधितांना न्याय द्यावा, अशी भूमिका देखील संबंधित फिर्यादी व उपस्थित यांनी केली आहे.
गेल्या 27 महिन्यांपासून 3 कोट 37 लाख रुपयाच्या फसवणुकीतील आरोपी समीर हुसेनला आज मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याने ताब्यात घेतलेला आहे. फरारी समीर हुसेन हा मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या गजाआड झालेला आहे. या समीर हुसेनने गोरगरीब लोकांची नेटवर्क मार्केटिंगच्या नावाखाली करोडो रुपयांची फसवणूक केलेली आहे आणि या समीर हुसेनची ह्याचे ट्रान्झॅक्शन असेल, ह्याचे कॉल रेकॉर्डिंग असतील, ह्याचा CDR असेल, या सर्वांची CID मार्फत चौकशी करून तात्काळ कारवाई करावी अशी मागणी इथं असणारे जे फिर्यादी आहेत, ज्या फिर्यादीने मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गेल्या 27 महिन्यामागे गुन्हा दाखल केला होता, यांची या ठिकाणी अशी मागणी आहे. तात्काळ या गजाआड झालेल्या समीर हुसेनवरती कठोर कारवाई करावी. गुन्हा दाखल झाल्यापासून 2 ते 3 पोलीस निरीक्षकांची बदली झाली, मात्र अद्यापही समीर हुसेन या ठिकाणी सापडू शकला नव्हता, त्याला पोलीस स्टेशन पकडू शकलं नव्हतं. मात्र आज मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याने या ठिकाणी समीर हुसेन यांना ताब्यात घेतलेला आहे आणि तात्काळ मिरज ग्रामीण पोलीस ठाणे कठोर कारवाई करेल अशी आशा आम्ही या ठिकाणी संपूर्ण मिरजकर आणि सांगली जिल्ह्यातील सर्व लोक आम्ही या ठिकाणी करीत आहोत. जय भीम, जय भारत.
हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.